वीर महाराष्ट्र न्यूज चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. उमरगा तालुक्यातील मौजे तुरोरी येथील मध्यम प्रकल्पातून दररोज हजारो लिटर सांडव्यातून पाणी गळती होत आहे. ग्रामस्थांच्या वतीने असे सांगण्यात येत आहे की ही गळती सुमारे दोन महिन्यापासून चालू आहे. या प्रकल्पातून उमरगा, तुरोरी, आष्टा, चिंचोली, एकोंडी, एकोंडीवाडी, मळगी, मळगीवाडी, दाबका अशा अनेक गावात पाणीपुरवठा केला जात आहे. प्रशासनाने याकडे लक्ष देऊन लवकरात लवकर या प्रकल्पाची दुरुस्ती करावी, अशी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे. ही गळती नाही थांबल्यास येणाऱ्या काळात पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या गावांमध्ये दुष्काळाचे प्रमाण जाणवायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन ही गळती लवकरात लवकर थांबवावी, अशी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करण्यात येत आहे.
वीर महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.